लाडकी बहीण योजना या योजनेचा जो सोळावा हप्ता प्राप्त होणार आहे, या सोळाव्या हप्त्यासाठी के वाय सी करणं बंधनकारक ठरणार आहे का? म्हणजे असं होणार आहे का की ज्या ज्या लाडक्या बहिणींना के वाय सी केली आहे त्यांनाच हा ऑक्टोबरचा सोळावा हप्ता मिळणार आहे का? या सोळाव्या हप्त्यापर्यंत के वाय सी जरी नसेल तरी पण हा हप्ता वितरित होणार आहे का? म्हणजे हा हप्ता मिळण्यासाठी के वाय सी बंधनकारक असणार आहे का? अगदी कमी शब्दामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. आणि पूरग्रस्त भागांना पंधरा दिवसाची मुदत दिली जाणार आहे का, का दिली गेलेली आहे, यामध्ये किती तथ्य आहे यावर पण अगदी कमी शब्दामध्ये मी सांगणार आहे. सर्वात पहिला मुद्दा म्हणजे ऑक्टोबरचा महिना म्हणजे सोळावा हप्ता मिळण्यासाठी आपल्याला के वाय सी करणं बंधनकारक राहणार आहे का? सोळावा हप्ता अजून मिळालेला नाही, सर्वांना माहीत आहे. खरं तर आज मिळायला पाहिजे होता भाऊबीजेच्या निमित्त, पण मी तुम्हाला अगोदरच सांगितलं होतं मिळणार नाही म्हणून तो. बघा, ऑक्टोबरच्या हप्त्याला के वाय सी करणे बंधनकारक आहे का? छोटे मोठे प्रश्न असतात तुमचे, मी क्लिअर करतो बघा कमी शब्दामध्ये. के वाय सी करण्याची अठरा नोव्हेंबरपर्यंतची शेवटची तारीख आहे. याच्यामधून लॉजिक ना आपण समजून घेऊ शकतो. म्हणजे लॉजिक काय, तर लॉजिक हे की अठरा नोव्हेंबरपर्यंत जर के वाय सीची शेवटची तारीख असेल तर हप्ता तर आपल्याला त्याच्या अगोदरच वितरित होणार आहे आणि दोन महिन्याचा कालावधी आपल्याला के वाय सीसाठी दिलेला आहे. त्यामुळे ऑब्व्हियसली या सोळाव्या हप्त्याला के वाय सी बंधनकारक नसणार, ही बाब तुम्हाला सांगतोय. काही लाडक्या बहिणी विनाकारण चिंता करीत आहेत, के वाय सी झाली नाही सर, मग आमची आम्हाला हप्ता मिळेल का, सर माझी के वाय सी झाली नाही त्यामुळे माझा सप्टेंबरचा हप्ता आला नाही का, असं नाही. हीच बाब तुम्हाला अगदी खात्रीशीर आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगत आहे. त्यामुळे काही चिंता करू नका. जर के वाय सी नसेल बी झाली तर आणखी उरलेल्या दिवसामध्ये करा, पण मात्र ऑक्टोबरच्या लाभावर त्याचा काही परिणाम होणार नाही, एवढी बाब तुम्हाला मी इथे सांगू इच्छितो. बघा, यावेळेचा ऑक्टोबरचा हप्ता कोणत्या तारखेला मिळणार आहे, तर आठ पाच ते बघा इथे दिलेलं आहे बघा आठ नोव्हेंबरपर्यंत, म्हणजे पाच ते आठ नोव्हेंबरपर्यंत मिळणार आहे. आणि शेवटची तारीख काय के वाय सीची अठरा आहे. म्हणजे नियमानं जर पाहिलं तर दहा दिवस अगोदरच के वाय सीची तारीख संपायच्या अगोदरच आपल्याला हप्ता पण आपल्या खात्यामध्ये येत आहे. त्यामुळे कोणीही चिंता करायची आवश्यकता नाही. हीच या व्हिडिओच्या बाबतीत या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला बाब इथे क्लिअर करू इच्छितो. बघा, त्यामुळे विना के वाय सीचा हप्ता मिळणार हे यावरून लॉजिकनं मी स्पष्ट करायलो आहे, अंदाज गिंदाज सांगायलो नाही, जे आहे ते अगदी स्पष्टपणे सोप्या भाषेमध्ये. दुसरा मुद्दा, पूरग्रस्त भागांना खरंच के वाय सीमध्ये वाढीव मुदत दिलेली आहे का? दिली असेल तर किती दिवसात दिलेली? बघा, पूरग्रस्त भाग म्हणजे आता तुम्हाला माहिती आहे की पूरग्रस्त भाग महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये वेगवेगळ्या विभागामध्ये प्रचंड यावेळेस पुराचा फटका बसलेला आहे. ही बाब आता सर्वांना माहीत आहे. आणि त्याच्यामध्ये काही लाडक्या बहिणींना या के वाय सी करण्यासाठी लागणारी पूर्तता म्हणून त्यांना त्यावेळेस त्यावेळेसची परिस्थिती लक्षात घेता त्यांना आता पंधरा दिवसाची के वाय सीची मुदत दिली जाणार आहे. दिली जाणार आहे म्हणल्यापेक्षा दिलेली आहे असं स्पष्टपणे राज्याच्या महिला बालविकास मंत्री आदिती ताई तटकरे यांनी स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे पंधरा दिवसाची मुदत वाढ वाढलेली आहे का, तर उत्तर आहे होय. कुणासाठी वाढली आहे? सर्वांसाठी वाढली का? नाही. कुणासाठी? तर पूरग्रस्त भागांसाठीच जे आहे हे लक्षात ठेवायचे आपल्याला.
पूरग्रस्त भागांसाठीच ही के वाय सीची मुदत वाढण्यात आलेली आहे. दुसरा मुद्दा की काही लाडक्या बहिणी, सकाळपासून मी तुम्हाला एका व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं होतं की के वाय सी ही स्थगित करण्यात आलेली नाही, आजही के वाय सी केलेली आहे बऱ्याचशा लोकांनी. त्यामुळे तुम्ही के वाय सी करून घ्या. सरकारने स्वतः सांगितलं नाही की के वाय सी थांबवलेली आहे, त्यामुळे सध्या तरी के वाय सी चालू आहे. येणाऱ्या काळात जर मात्र या के वाय सीची अट शिथिल होण्याची शक्यता आहे आणि त्याचं कारण हे आहे की अजूनही प्रचंड लाडक्या बहिणी ज्यांना पती किंवा वडील नाही त्यांना के वाय सी करता येत नाही आणि बऱ्याचशा लाडक्या बहिणींना सर्व्हरच्या प्रॉब्लेममुळे के वाय सी करता येत नाही. या व्यतिरिक्त पण काही प्रश्न असतात, त्यामुळे त्यांना के वाय सी करता येत नाही. आणि ह्या ज्या लाडक्या बहिणींचा जो आवाज आहे तो सरकारापर्यंत आपल्या चॅनलच्या माध्यमातून वेगवेगळ्या माध्यमातून वेळोवेळी पोहोचत आहे आणि त्याच्यातनं कळत आहे सरकारला पण लाडक्या बहिणी नाराज आहेत आणि त्यामुळे एकंदरीत या के वाय सीची प्रक्रिया शिथिल करण्याची जी आहे पुढे येणाऱ्या वेळेमध्ये जर काही निर्णय झाला किंवा एखादा तसा डिसिजन घेण्यात आलं तर तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून स्पष्ट करण्यात येईल. त्यामुळे सध्या तरी के वाय सीची प्रक्रिया मात्र चालू आहे. शिथिल होईल का पुढे भविष्यात तर त्याचं उत्तर सध्या तरी होय दिसत आहे, पण मात्र ती शक्यता आहे, त्यामध्ये आणखी तथ्यता नाही. त्यामुळे जर शक्य असेल तर तुम्ही के वाय सी करून घ्या. सोळाव्या हप्त्याला किंवा सप्टेंबरच्या हप्त्याला तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की के वाय सी बंधनकारक केली होती का, सप्टेंबरचा हप्ता मी के वाय सी केली नाही म्हणून मिळाला नाही का, तर उत्तर आहे असं काही नाही. के वाय सी केल्यामुळे कुणाला हप्ता भेटला किंवा नाही भेटला आतापर्यंत असं घडलेलं नाही. ज्यावेळेस के वाय सी अठरा नोव्हेंबरपर्यंत पाहूयात, पुढे मुदत वाढ होते का, आपण ती मुदत वाढ नक्की मागणार आहोत, त्याच्यामध्ये पण डाऊट नाही. पण अठरा नोव्हेंबरपर्यंत तरी माझ्या मते सर्वांनी के वाय सी करावी. आणि ज्या ज्या लाडक्या बहिणींची अजून के वाय सी झाली नाही त्यांनी चिंता करू नका, सरकारला यावर निर्णय घेणं गरजेचाच आहे आणि त्या बाबतीत सरकार निर्णय घेईल अशी मी अपेक्षा करतो आहे आणि नक्कीच त्या बाबतीत सकारात्मक निर्णय होईल. त्यामुळे या बाबतीत जो काही निर्णय होता म्हणजे के वाय सी संदर्भात जो काही तुमचा प्रश्न होता तर तो अगदी क्लिअर केलेला आहे. या महिन्याला कोणत्याही प्रकारे के वाय सीची गरज पडणार नाही. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काय अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली नेहमीप्रमाणे विचारू शकता. धन्यवाद.